नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. जसं की तुम्ही आता थंबनेलवर पाहिलेलंच आहे की तलाठी भरतीचा आपण दुसऱ्यांदा RTI जो आहे तर तो दाखल केलेला आहे आणि सत्य काय आहे ते आता अपेक्षित आहे ना. या अगोदर RTIवरती म्हणजे तलाठी भरती जी आहे तर ती कधी येणार आहे, किती रिक्त पदं आहे आणि हे जे डिसेंबरला जाहिरात येणारे सांगायचे त्या संदर्भामध्ये आपण अगोदरच एक RTI जे तर ते दाखल केलं होतं. पण त्या RTIचं उत्तर जे आहे ना तर ते आणखी आलेलं नाही आहे, म्हणून त्यामुळे आपण काय केलेलं आहे की RTI दुसऱ्यांदा फाईल केलेला आहे. या अगोदर आपण जे RTI file केले होते म्हणजे ST महामंडळ भरतीचे, तर दोन्हीही त्याचे बाय पोस्टाने त्याचे उत्तर जे आहेत ना तर ते मिळालेले आहेत. तलाठी भरतीचा जो पहिला जो RTI होता त्याचं देखील बाय पोस्टानेच मला उत्तर मिळायला पाहिजे असं मी नोंद केली होती. पण कदाचित मला असं वाटतं की काही मिसप्लेस झाला असेल किंवा ठीक आहे काही झालं असेल नसेल, पण मग दुसऱ्यांदा जो आहे तर ते RTI आपण केलेला आहे ना. आता या RTIमध्ये आपण काय लिहिलेलं आहे ते देखील सांगतो तुम्हाला. तत्पूर्वी आपण नगर परिषद भरती जी आहे तर ती कधी येणार आहे याच्यावर देखील RTI केलेला आहे, RTI file केलेला आहे. त्याचाही व्हिडिओ जो आहे तर तो तुम्हाला आज उद्याच्याला मिळून जाईल ना. आता या भरतीच्या अनुषंगाने, ठीक आहे, तलाठी भरतीच्या अनुषंगाने आपली ही जी बॅच आहे तर ही बॅच देखील आहे. ठीक आहे, तलाठी भरतीसाठी आपली ही बॅच आहे. जर तुम्हाला सत्यता वाटत असेल आणि क्वालिटी एज्युकेशन वाटत असेल तर नक्की तुम्ही ही बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा 7066155355 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. ना आता या बाय the way आता हे जे आहे ना तर हे खाली कधीचं अप्लाय केलेलं आहे ते देखील सांगतो आणि यामध्ये मुद्दे काय टाकलेले आहेत ते देखील सांगतो. पण आता रजिस्ट्रेशन नंबर हा दिलेला आहे, नेम माझा स्वतःचा आहे. 13/1/2026ला हा जो आहे तर तो RTI जो आहे तर तो मी फाईल केलेला आहे आणि येस पेमेंट गेटवे वगैरे रेव्हेन्यू आणि फॉरेस्ट विभागाला पाठवलेला आहे, महसूल आणि वन विभागाला हा जो RTI तर तो पाठवलेला आहे. आणि यावेळेस आपण ऑनलाईन ईमेलद्वारे उत्तर मिळावं असं ऑप्शन तिथं चूज केलेलं आहे, त्यामुळे तो ईमेल पुढच्या 7 ते 8-10 दिवसामध्ये किंवा 30 दिवसाच्या आत तो येऊन जाईल. ना आता आपण काय काय माहिती मागवलेली आहे अगदी शॉर्टकटमध्ये सांगतो. जर नवीन विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठीच आहे, जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना तर माहीतच आहे की आपण कोणती माहिती मागवलेली आहे. या माहितीच्या अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत 2025-26 मधील प्रस्तावित तलाठी भरतीबाबत खालील माहिती जी आहे ना तर ती मागवत आहोत. नंबर 1, माझ्या जिल्ह्यात म्हणजे संभाजीनगरमध्ये, संभाजीनगर, ठीक आहे, संभाजीनगरमध्ये 2025 साठी मंजूर केलेल्या तलाठी पदांची जिल्हानिहाय संख्या किती आहे, ठीक आहे, हे एक आहे. Then तलाठी भरतीचा प्रस्ताव शासनाकडे कोणत्या तारखेला पाठवण्यात आलेला आहे त्याचा फाईल क्रमांक द्यावा, हे देखील एक आहे. आता यापैकी पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ना तर तेवढं कदाचित ते देणार नाही, मी जाणून बुजून थोडेसे हार्श, कठोर आणि जेवढी आतली इन्फॉर्मेशन काढता येईल तेवढे प्रश्न टाकलेले आहे. मला माहिती आहे की याचं उत्तर ते एवढं देऊ शकणार नाही, कारण की राज्यस्तरीय कमिटी ठरवते. तसंही ऑलरेडी आकृतीबंध वगैरे काहीच मंजूर नाही आहे, पण हे फक्त एक यूट्यूब टीचर्सनी जी केलेली आहे हवा की तलाठी भरती येणार आहे, त्यांना त्या अनुषंगाने मी हे सगळं काही केलेलं आहे. ठीक आहे. नंतर तलाठी भरतीचा प्रस्ताव जो आहे तर तो कोणत्या तारखेला शासनाकडे गेलेला आहे, त्याची फाईल जी आहे किंवा त्याचा डिटेल जो नंबर आहे तर तो देखील द्यायला पाहिजे, इनवर्ड आउटवर्ड नंबर. सदर तलाठी भरती, ठीक आहे. Then आपण आणखी काय मागवलेलं आहे, सदर तलाठी भरती प्रस्तावाची सध्याची स्थिती कोणत्या टप्प्यावर आहे, म्हणजे प्रस्ताव सध्या आकृतीबंध मंजूर झालेला आहे, वित्त विभागानं सुधारित आकृतीबंध करण्यासाठी पाठवलेला आहे, वित्त विभागानं मंजूर केलेला आहे, TCS IBPS कोण घेणार आहे, MPSCकडे गेलेला आहे का, म्हणजे कोणत्या टप्प्यावरती ही भरती आहे हे देखील विचारलेलं आहे. मागील भरतीतील रिक्त पदे म्हणजे बॅकलॉग पदाची संख्या किती आहे, मागची जी जवळपास भरती झाली होती 2-2.5 हजार पदाची, तर ती ऑलरेडी त्यामध्ये जवळपास 4-4.5 हजार पदं होते, तर त्यातून किती वॅकन्सी ज्या आहेत तर त्या बाकी राहिलेल्या आहेत. 1700 आकडा आहे जे तुम्ही ऐकता वारंवार, तर हा 1700 आकडा नेमका आला कुठून याच्याबद्दल आपल्याला काय आहे की अचूकपणे म्हणा किंवा थोडासा अंदाज दुसर का होईना पण अंदाजित माहिती जी आहे तर ती यावर येऊन जाईल. Then तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध होण्याचा अपेक्षित कालावधी काय असेल, तलाठी भरती जी आहे तर ती नेमकं कधी येऊ शकते. ठीक आहे, एक्झॅक्टली तारीख तर शासन कधी सांगत नाही, पण कधी येऊ शकते म्हणजे 2-4 महिन्यात, 5 महिन्यात किंवा लवकरच असं काहीतरी त्यांच्याकडून विधान आलं पाहिजे. यासाठी आपण हा जो RTI जो आहे तर तो फाईल केलेला आहे. ना आता बघूया, मागच्या RTIमध्ये देखील हेच आपण लिहिलेलं होतं आणि या RTIमध्ये मी म्हणजे लिहिलेलं आहे की अगोदरचा देखील RTI त्याचा नंबर वगैरे तारीख वगैरे सगळं टाकलेलं आहे, त्याचं उत्तर मला आलेलं नाही सदरील त्याचं आणि या दोन्हीचंही उत्तर जे आहे तर ते मला ईमेलद्वारे मिळावं असं नमूद केलेलं आहे. बघूया आता या RTIचं उत्तर येतं की नाही. जरी उत्तर नाही आलं तरी थांबणार नाही, आपण परत RTI जो तर तो दाखलच करणार आहोत. आणि येस, यावेळेस मी फार पॉझिटिव्ह आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवा, किंवा RTIमध्ये आणखी कुठल्या एका प्रश्नासाठी किंवा कुठली माहिती आपण शासनाकडून मागवायला पाहिजे याचा देखील जर तुमच्याकडे काही असेल प्रश्न तर नक्की तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आता पुरतं एवढं थांबतो. राम राम.